चला थेट नागपुरात जाऊया. आता नागपुरात Devendra Fadnavis यांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते आनंदले आहेत, त्यांच्यामध्ये उत्साह आहे, जल्लोष आहे. आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे थेट त्यांच्यासोबत उभे आहेत. शुभम, कशा प्रकारे कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, उत्साह आहे, काय त्यांची त्यांची भावना आहे, व्यक्त करा.
श्रेयस, खरं तर तू इच्छा व्यक्त केली होती पोलिसांसोबत त्यांची भावना काय आहे. पोलिसांची भावना जरी आपण जाणून नाही घेऊ शकत तरी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत, प्रमुख पदाधिकारी आहेत नागपूर शहराचे, नागपूर जिल्ह्यातील, तर त्यांच्याशी बातचीत करूया. साहेब, काय सांगाल, Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे, काय भावना?
खऱ्या अर्थाने आमचा इतका आनंद आहे की तो आम्ही म्हणजे कशा प्रकारे साजरा करावा याचं उदाहरण द्यायचं असेल तर तुम्ही हे फार कमी आहे, याच्यापेक्षाही जास्त आम्हाला करायचा होता, पण जागा अपुरे पडली, लोक अपुरे पडतील, इतकी मोठी संख्या या मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब आमच्या लाडक्या आमदाराच्या स्वागतासाठी आज नागपूर शहरातली संपूर्ण येणार आहेत. कारण की खऱ्या अर्थाने लोकांच्या मनातले मुख्यमंत्री, जनतेच्या मनातले मुख्यमंत्री आज झालेले आहेत. त्याच्यामुळे या आमच्या साहेबांचं स्वागत आहे नागपूर नगरीमध्ये आणि त्यांचं खूप खूप आभार सुद्धा आम्ही मानतो.
कशा पद्धतीत तयारी केली आहे, कसं नियोजन आहे पुढच्या दोन तीन तासांचं?
संपूर्ण नियोजन झाले, तुम्ही पाहत असाल साधारण दोनशे ठिकाणी स्वागत आहेत साहेबांच्या इथनं घरापर्यंत आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या विविध समाजांचं आहे, आदिवासी समाज असेल, ओबीसी समाज असेल, जैन समाज असेल, अशा वेगवेगळ्या समाजाचं असेल, बाकी आपल्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत असेल किंवा अशा प्रकारे सामाजिक, राजकीय आणि वेगवेगळ्या नागरिकांनी सुद्धा आपल्या आपल्या प्रकारचं त्यांनी स्वागत ठेवलेलं आहे. कारण की त्यांचा लाडका आमदार या नागपूर शहरामध्ये येतो आहे, त्यांचा लाडका उमेदवार या शहरामध्ये येतो, त्यांचा लाडका मुख्यमंत्री या शहरामध्ये आज पहिल्यांदा येतो तर मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर.
अर्थातच विदर्भाचा देवाभाऊ आता जो आहे मुख्यमंत्री झालेले आहे, पहिल्यांदाच नागपुरात येत आहे, आपल्याला काय वाटतं?
तसं तर चांगलं वाटतं तर की Devendra Fadnavis यांनी सगळे हे केलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचा आभार आहोत.
साहेब, काय सांगाल, Devendra Fadnavis या ठिकाणी येत आहेत, पोचत आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, पहिल्यांदाच येत आहेत, जोरदार तयारी करण्यात आली आहे, पण कुठेतरी Congress चा मोठा पराभव देखील झालेला आहे विदर्भामध्ये, काय सांगाल?
पराभव तर निश्चित झाला आहे, पण आमच्या देवाभाऊंनी जे जेवढ्या सीट्स निवडून आणलेल्या आहेत त्या भरपूर प्रमाणात आणल्या आहे आणि मुख्यमंत्री त्यांना पद जे भेटलेलं आहे ते फार महत्त्वाचं पद आहे आणि त्याच्यासाठी इतक्या ज इतकं सहजपणे त्यांचा साजरा होणं म्हणजे ते त्यांचं येणं साजरा होणं हे काही मोठी बाब नाही आहे. आम्ही खूप मोठ्या प्रमाणात तयारी केलेली आहे सगळ्या लोकांनी. आमचे दक्षिण पश्चिमचे अध्यक्ष आहे रितेशजी गावंडे यांच्या नेतृत्वात आम्ही खूप मोठी तयारी इथून तर त्यांच्या धरमपेठच्या निवासापर्यंत कमी जागोजागी बॅनर, जागोजागी स्वागत अशी खूप मोठी तयारी केलेली आहे आम्ही.
शुभम शुभम या निमित्ताने मी एक प्रश्न तुम्हाला सुचवतो, तो म्हणजे असा की बा जरी आता इथे मुख्यमंत्री झाल्यानंतर Devendra Fadnavis पोहोचतायत, विदर्भाचा मुख्यमंत्री झालेला आहे, त्याचा आनंद विदर्भातल्या जनतेला आहेच, मात्र विदर्भात काही समस्या सुद्धा आहेत ज्या सर्वश्रुत आहेत, त्या म्हणजे तिथे पाऊस पडत नाही आणि मुळात तिथले रोजगार नाही, उद्योग नाही.
एकीकडे बघायला गेलं तर Devendra Fadnavis हे आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री
या सर्व संदर्भात काय अपेक्षा आहेत कार्यकर्त्यांच्या, कारण आता विदर्भातला मुख्यमंत्री लाभलेला आहे तर विदर्भाचा विकास करतील, कशा प्रकारे करतील, काय कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे त्याबाबत?
अर्थातच याच मुद्द्याकडे आपण वळणार होतो आणि त्याचनुसार साहेब, मुख्यमंत्री जे आहेत ते आता झालेले आहेत, विदर्भाचे मुख्यमंत्री झालेले आहेत. विदर्भामध्ये अनेक समस्या आहेत, रोजगार नाही आहे, गरिबी जरा विदर्भामध्ये नागपूर शहरामध्ये जास्त आहे, त्यामध्ये आता काही बदल होतील का?
सांगतो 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 एक काम करा, तुम्ही टुवर्स.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा विधानसभा इलेक्शन महाराष्ट्र राज्यामध्ये होऊ घातलं होतं त्यावेळेला आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन प्रचार केला आणि त्यामध्ये आमचा एक नारा होता, नागपूरची संत्री आणि देवाभाऊ मुख्यमंत्री, सुरुवातीलाच इलेक्शनच्या एक दीड महिन्याआधीच, आणि ते आज सिद्ध झालं. हे साध्य जे झालं आहे हे काम हे कशामुळे झालेलं आहे? आमच्या दक्षिण पश्चिम येथील जेवढे कार्यकर्ते आहे, आमचे दक्षिण पश्चिमचे.